Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, काळजी करू नकोस, आम्ही सर्व काही पाहत आहोत. तुम्ही जी मेहनत करत आहात, तुमची ती धडपड आम्ही पाहत आहोत. तुमची जिद्द चिकाटी आम्ही पाहत आहोत. तुमची ही मेहनत पाहून आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न झालेलो आहोत. जिथे प्रामाणिक इच्छा असते, खूप मेहनत असते, तिथे यश, तिथे मार्ग हा नक्कीच मिळतो. तुलाही तुझा मार्ग लवकरच मिळणार. फक्त तोपर्यंत तू थांबू नकोस. जे काम तू करत आहेस ते प्रामाणिकपणे करत राहा, पुढे पुढे चालत राहा. जीवनाचा रस्ता हा कधीच सरळ नसतो. त्या रस्त्यावर वळणे ही येतच राहणार आहेत. तू पुढे पाहून विश्वासाने मेहनतीने चालत राहा. त्या वाटेवर येणाऱ्या वळणांवरच तुला तुझा पुढचा मार्ग हा मिळत जाईल. टप्प्याटप्प्याने चालावे लागते. डोंगर चढताना ज्याप्रमाणे एक एक पायरी वर चढत जावे लागते, तेव्हाच जे ध्येय आहे ते पूर्ण होत असते. अगदी त्याचप्रमाणे एक एक पायरी चढत राहा, तुमच्या ध्येयापर्यंत तुम्ही नक्कीच पोहोचणार. बाळांनो, जीवनाचा रस्ता हा कधीच सरळ नसतो, सोपा नसतो. त्या जीवनाच्या वाटेवर अडचणी, संकटे, अपमान हे येतच राहणार आहेत.
पण त्यावेळेस न डगमगता, न हार मानता स्वतःवर आणि तुमच्या परमेश्वरावर पूर्ण विश्वास ठेवून पुढे पुढे चालत राहा. तुमच्या मार्गातील अडचणींचा तुम्ही हसत हसत सामना करा. त्या अडचणी तुम्हाला त्यावेळेस मोठ्या वाटणार नाहीत, तुम्हाला त्यांचा त्रास होणार नाही. आणि बाळांनो, काळजी करू नका. जिथे प्रामाणिक इच्छा असते, मेहनत असते, तिथे आम्ही असतो. आणि बाळांनो, कोणतीही परिस्थिती ही कायमस्वरूपी राहत नाही, ती बदलतच असते. तुम्हाला जर तुमची स्वतःची ही परिस्थिती जर बदलायची असेल तर प्रयत्न तर तुम्हालाच करावे लागणार आहेत, मेहनत ही तुम्हालाच करावी लागणार आहे. कोणी स्वतःहून तुमच्याकडे यश, सुख घेऊन येणार नाही. तुम्हाला स्वतःलाच यशस्वी होण्यासाठी, सुखी होण्यासाठी, मानसन्मानाचे आयुष्य जगण्यासाठी तुमच्या स्वतःलाच प्रयत्न करावे लागणार आहेत. बाळांनो, नेहमी वाहत्या पाण्याप्रमाणे बना. दररोज नवनवीन काहीतरी शिकत राहा. स्वतःचे ध्येय ठरवा, त्यावर काम करा, मेहनत करा. स्वतःला नवीन उमेदीने, नवीन आशेने रोजचा तुमचा दिवस तुम्ही जगा. आयुष्यात काहीतरी मोठे चांगले बनण्यासाठी नेहमी प्रयत्न करत राहा. खूप मोठे बना. सध्याला थोडे का होईना चांगल्या मार्गातून पैसे कमवायला तुम्ही चालू करा. कधीच कोणावरही ओझे बनून राहू नका. नेहमी वाहत्या पाण्याप्रमाणे चाला, प्रयत्न करत राहा. तिथेच जर तुम्ही थांबाल, फक्त निवांत राहून जीवन जगत राहाल, कोणतेही प्रयत्न न करता, काम न करता, फक्त बसून TV पाहत जीवन जर तुम्ही जगाल तर तुमची अवस्था त्या साचलेल्या डबक्यातील पाण्याप्रमाणे होऊ लागेल. कालांतराने ते पाणी सडू लागते, त्याचा घाण वास मारू लागतो. ते पाणी उपयोगाचे देखील राहत नाही. अशी तुमच्या स्वतःची अवस्था तुम्ही करून घेऊ नका. साचलेल्या पाण्याच्या डबक्याप्रमाणे जीवन कधीच जगू नका. नितळ, शांत, स्वच्छ वाहत्या पाण्याच्या प्रवाहाप्रमाणे जीवन जगा. तेव्हाच तुमचा हा जन्म सार्थकी लागेल, हे लक्षात ठेवा.
बाळांनो, आम्ही तुमची आई आहोत, त्यामुळे आईच तिच्या लेकरांना योग्य तो मार्ग दाखवत असते. तिच्या मुलांच्या प्रेमापोटी, तिच्या मुलांच्या काळजीपोटी ती त्या बाळांना योग्य तो मार्ग दाखवत राहते. त्यामुळे बाळांनो, जीवन आनंदाने, समाधानाने आणि मुख्य म्हणजे सन्मानाने जगा. कधीच कोणावरही अवलंबून राहू नका, स्वावलंबी बना. आणि तुम्ही आमची बाळे आहात ही गोष्ट कधीच विसरू नका. बाळा, तुझेही जर तुझ्या या आईवर खरंच मनापासून प्रेम असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, मनात भीतीला कधी जागा देऊ नका, कारण तुमच्या मनातील ही भीती अविश्वासाला जन्म देत असते आणि जिथे अविश्वास जन्माला येतो तिथे संशय निर्माण होतो आणि जिथे संशय निर्माण होतो तिथे कधीच सुख, शांती, यश हे नांदत नसते. त्यामुळे कधीच तुमच्या मनात भीतीला, अविश्वासाला, संशयाला जागा देऊ नका. कितीही अडचणी येऊ द्या, कितीही परिस्थिती वाईट सध्याला असू द्या, पण कधीच स्वतःवरचा आणि तुमच्या परमेश्वरावरचा विश्वास कधीच तुम्ही कमी होऊ देऊ नका. नेहमी सकारात्मकच विचार करत राहा. माझेही सर्व चांगलेच होणार आहे, माझेही चांगले दिवस नक्कीच येणार, माझेही स्वप्न लवकरच पूर्ण होणार, हा विश्वास मनात नेहमी जागा ठेवा. मग बघा कसा तुमच्या आयुष्यात चमत्कार होतो. आजपर्यंत ज्या परिस्थितीचे तुम्हाला ओझे वाटत होते ते ओझे तुम्हाला हलके वाटू लागेल. प्रत्येक परिस्थितीत तुम्ही स्वतःला आनंदी, समाधानी अनुभव करू लागाल. प्रत्येक परिस्थितीला तुम्ही हसत हसत सामोरे जाऊ लागाल. हीच विश्वासाची खरी गंमत आहे, खरा चमत्कार आहे. दुःखात देखील सुखाची अनुभूती फक्त विश्वासामुळेच येत असते, हे लक्षात ठेवा. आणि जिथे विश्वास असतो तिथे आम्ही स्वतः असतो, आमचा आशीर्वाद नेहमी असतो.
बाळांनो, काळजी करू नका. आमचे लक्ष नेहमी आमच्या सर्व भक्तांवर असते. तुम्ही फक्त तुमची कर्मे चांगली करत राहा. कोणालाही कधीच फसवू नका. कोणालाही धोका देऊ नका. कोणाचेही वाईट करू नका. कोणाचाही विश्वासघात करू नका. कोणालाही त्रास देऊ नका. दुखावू नका. नेहमी अडलेल्यांची मदत करा. भुकेल्या जीवाला खाऊ घाला. पशुपक्ष्यांची सेवा करा. त्यांच्यावर प्रेम करा. तुमची कोणतीही सेवा ही कधीच वाया जात नसते. त्याचे तुमच्या जीवनात कधी ना कधीतरी त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळत असते, हे लक्षात ठेवा. जो त्याचे कर्म नेहमी चांगले करत राहतो त्याची मदत नेहमी आम्ही करत असतो. भिवू नका, आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. काळजी करू नका, पूर्ण विश्वास ठेवा. तुमचे कर्म नेहमी चांगले करत राहा. सर्व काही तुमचे चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.